जमले काय बरं आहे ना? थंडी आहे काय? हा? थंडी आहे का? हा? जरा जोरात आवाज येऊ दे ना. एवढे सगळे प्रेक्षक वर्ग आहेत, बापरे. झोपले? आधी तुम्हीच म्हटलं म्हणून बरं झालं. जरा ह्यांच्याकडे बघते, नाहीतर रागवतील माझ्यावर. बाय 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 बाय, माझं पिल्लू, माझं सोना.
अगं हे मावशी, एवढं गोड बोलून तुझ्या तोंडाला मुंग्या येतील की.
अगं हे तू कोण एवढी आलीस माझ्या तोंडात मुंगी आणणारी?
अगे थेरडे बाकी झालं.
थेरडे म्हणजे मी थेरडी? तुला सांगून ठेवते, तशी मी आहे अजून तरणी ताट, तशी मी आहे अजून तरणी ताट, माझं वय झालंय नाही अजून साठ. परत जर बोलली थेरडी तर घशात घालेन सगळे ताट. अगं हे पोरीनो, एवढ्या गडबडीने कशाला मला बोलावलं?
काय ग मावशी? अगं मावशी, आम्ही पोरी थाटमाट करून मथुरेच्या बाजारात चाललोय बघ.
अगं मग जायचं ना.
अगं तुला यायचं असेल ते, नको नाही तर नको येऊ जा.
बरं ठीक आहे.
अगं थांब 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 थांब.
काय जा काय थांब, जर माझ्यासोबत बाजाराला यायचं असेल ना तर माझ्या सगळ्या अटी मान्य कराव्या लागतील.
चालेल मावशी.
आली वटणीवर, आणले वटणीवर. हा हे पोरीनो, बाजाराला जायचं खरं आहे, जे नेसलंय ते दिसतंयच मलाही आणि यांनाही दिसतंय ना हो.
काय ग मावशी?
तुम्हाला दिसतंय का? तुम्हाला दाढीवाले दिसतंय ना? दिसतंय ना? हा, जे नेसलंय ते सगळ्यांनाच दिसतंय. अगं पण घेतलंय काय?
अगं मावशी, ते सांगितलंच पाहिजे का?
अगं माझ्या बिटुकले बाई, ते सांगितलंच पाहिजे, त्याच्याशिवाय तुमच्या माडाची मी आरुळी कशी बरं देऊ? अगं हे राधाबाई, काय घेतलंय काय बाजाराला?
काय ग मावशी? सांगते ऐक.
हो हो सांग सांग.
सांज सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने.
आता हिला यमुनेच्या तीरात पाणीच मिळणार ना?
अगं मावशी, पुढचं ऐकून तर घे.
पुढे आहे.
हो मावशी.
बरं बाई,
सांज सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने, गडबड केली या बायाने, माठ भरले बघ दह्याने.
नाही वाचवलं काय म्हणजे तू दही आणलंय?
हो का मावशी?
बरं बाई, चल हो माग. अगं हे चिचून रे, जरा जरा लांब होशील का? जरा लांब हो. ही माझी हिरा, नाव लक्षात आहे काय? काय जरा काय तोंडात खाल्ले ते थुका, आवाज येत नाही नीट. तर ही माझी हिरा, लेडीज वर्ग व्हिडिओ करतायत ना? हा, तर ही हिरा एवढी वात्रट आहे ना, म्हणून मी हिचं दुसरं लग्न लग्न दुसरं लग्न लावून द्यायला तयार आहे. आणि मुख्य गोष्ट म्हणजे हिची कोणतीच अट नाही आहे. सध्याच्या पोरींच्या अटी तुम्हाला माहितीच असतील, लग्नाच्या वेळेच्या अटी तुम्हाला माहितीच असतील ना? हा, ही अट क्रमांक माझ्या हिशोबाने दुसरी आहे. अट क्रमांक एक, अट क्रमांक एक, घरात डबड हाय काय? आहे ना अट? ओ टोपीवाले बाबा, अट आहे काही? आहे ना? आता तुम्ही माझ्यापेक्षा चार पावसाळे जास्त बघितले, चार नाही भरपूरच असतील, पण आहे ना ही अट? होय ना? अट क्रमांक दोन, काका बघितलेत का मुरी पोरी बघितलेत का लग्नाला? अट क्रमांक दोन, हे बोलले तेच, मुंबईत घर आहे काय? बरोबर ना? ही अट आहे ना? अट क्रमांक तीन, मुलगा सरकारी नोकरीत कामाला आहे काय? बरोबर ना? अहो आहेत की नाही अटी? हा हा आहेत ना? तशा माझ्या हिरेच्या कोणत्याच अटी नाहीत. तिला फक्त नवरा साधा आणि सरळ पाहिजे. म्हणजे काय आहे ना, नवरा नेटका असला नवरा नेटका असला तर फाटका संसारही नेटका करता येतो. बरोबर आहे की नाही?
हो सांग, अजून सांग.
झालं बाई. आता काय घेतलंयस काय बाजाराला?
सांगते होय. होता कोंबड्याची बांग तेव्हा आली मला जाग.
बघा माझी हिरा अजून कोंबड्या बरोबर उठते.
होता कोंबड्याची बांग तेव्हा आली मला जाग. गोट्यात जाऊन पडली गाई वासरांशी गाठ.
आता गोठ्यात जाऊन तुला गाई वासरच भेटणार ना, म्हणजे अजून पुढे आहे.
अगं पुढचं ऐकून तर घे. हो.
बरं बाई सांग एकदाच.
गोठ्यात जाऊन पडली गाई वासरांशी गाठ, म्हणूनच मानले दुधाचे माठ.
म्हणजे तू दूध आणलंय, पण जास्त पाणी नाही ना मिक्स. अगं ए बाई, काय घेतलंय काय बाजाराला?
काय ग मावशी? अय्या मी आम्ही नाही का?
बर बाई, ए अगं जा कुठे बाई, घेतलंयस काय बाजाराला ते सांग.
सांगते आई.
हा हा,
दया दुधाच्या विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा.
अगं बाई तुझाच नव्हे आम्हा साऱ्या गोपिकांचा प्रपंच त्याच्यावरच चालतो.
अगं मावशी ऐकशील तर?
बरं बाई सांग.
दया दुधाच्या विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा. मी आणलाय खावा, तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर सरळ लाईन लावा.
ऐकलं का? अहो ऐकलं का? काय वा, काय आणलंय? हवा ना, पण हिच्या वाकड्यात अजिबात जायचं नाही. डेंजर म्हणजे अशी तशी नाही, एवढी जरी दिसली ना तरी लय ठुमके बहादूर आहे. अगं हे सुंदराबाई, काय घेतलंय काय बाजाराला?
अगं मावशी, अगं मावशी, तू तू मिमी करता करता झाली भांडणे खूप.
अगं काय तू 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 मी मी चालवलाय?
अगं ऐकशील तर? अगं तू तू मिमी करता करता झाली भांडणे खूप. आता सगळ्यांनी बसला चूप आणि मी घेतलंय तू.
म्हणजे तू तूप आणलंय?
हो मावशी.
तुपासारखं ग महाजब आहे स्वरूप. चल हो माग.
बाई हा काय प्रकार? अगे बाई, हे राधाबाई, अगं त्या पोरांकडे बघून जास्तच मुरडते.
हो ग मावशी.
तिला त्यांच्या सोबतच राहू दे, आपण चल जाऊया बाजाराला,
मावशी तिला पण घेऊन जा सोबत.
घेऊन जाऊया. बरं ठीक आहे. अगं हे चमेली बाई,
काय ग मावशी?
बरं ठीक आहे, पण ही चमेली वाटते का? चमेली आपली बोलले मी, पण चमेली वाटते का? हो, माझ्या पोरीला काय पण नावं ठेवायची नाही. ही चमेली नाहीच आहे, ही आहे माझी फुगेली. अहो फुगेली बाई, जल्ल काय पण म्हणा, फुगेली म्हणा, दाबेली म्हणा, चमेली म्हणा, अजून काय काय म्हणा, काय घेतलंय काय बाजाराला?
काय ग मावशी? अगं मावशी मी घेतलाय लोणी.
लोणी, लोण्यासारखी हाय माझी गोणी. अगं हे पोरीनो, अगं चला तर.
काय ग मावशी?
अगं हे पोरीनो, अगं आता काय झालं?
काय ग मावशी?
आता काय झालं म्हणजे आपण नाही विचारलं, तुझ्या देतो सांगितलं नाही बघ.
अगं माझं काय गेलीच तशात गाय आणि फाटक्यात पाय. चला तर.
अगं मावशी सांगितलंच पाहिजे बघ.
तेवढा हट्ट अगं माझ्याशी?
हो ग मावशी.
हो मग बरं ठीक आहे, तुम्हाला सांगते ऐका. तर बाजाराला जायचे आहे, वळणा वळणाची वाट. बाजाराला जायचे आहे, वळणा वळणाची वाट, माझ्याकडे आहे का? आता करूया ना शिमला थाट. अगं हे पोरी,
हाल भावेश सुवारे यांच्याकडून मावशीचं नाव घेण्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे मंदार मोरे.
बरं ठीक आहे. भावेशराव कुठे आहेत? कुठे असा जिथे असाल तिथून नाव आहे का? तर चौफेरी वाड्याला सात खांब, चौफेरी वाड्याला सात खांब, दशरथाच्या पोटी जन्मले राम. राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, राम गेले पंधरा रुपये आणले पंधरा, पंधरा रुपयांची घेतली साडी, गोळवलीत मोडली घडी, नेसली साडी, लवकर झाले लांजा या गावी, कमरेला किल्ल्या उघडलं दार, बारक्या पडल्या जाता. तर कमरेला किल्ल्या उघडलं दार, दारा शेजारी भिंत, भिंत शेजारी कपाट, कपाटा शेजारी खाट, खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत वाटी आणि वाटीत तू, तुपासारखं भावेश रावांचं रूप. लग्न झालंय का? हा? हा? लग्न झालंय का?
तुपासारखं भावेश रावांचं रूप, रूपासारखा आम्हा दोघांचा जोडा, म्हणजे भावेश रावांचा आणि माझा, रूपासारखा आम्हा दोघांचा जोडा दिसे सदा बहारदार. पण भावेश राव तुमच्यासाठी काय उघडा आहे माझ्या हृदयाचं दार, माझ्या हृदयाचं दार.
त्याचप्रमाणे पोपट खडशी,
पोपटराव, पोपटराव नाव आहे का? तर नटतात जेव्हा पोरी तेव्हा मावशी सजते. मावशी कुठं आहे? मावशी आहेत का इथे जवळ? दिसतच नाही. म्हणजे काय आहे, आता अशा पोरीने लाली लिपस्टिक पावडर लावल्यावर आम्हा म्हाताऱ्या बायकांना पावडर तरी लावायला पाहिजे की नाही? हा, त्याशिवाय म्हातारे आमच्याकडे बघणार तरी कसे? तर नटतात जेव्हा पोरी तेव्हा मावशी सजते आणि पोपटराव नंतर भेटा, तुमची बरोबर सर्व्हिसिंग करते.
दीपराज खाके.
दीपराज, दीपराजराव नाव आहे का? खरं तर उखाणा असतो दोन ओळींचा फक्त, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? हा, बोला ना काहीतरी, असे काय एकदम गारटल्यासारखं असं बोललं पाहिजे म्हणजे आम्हाला पण मजा येईल. तर खरं तर उखाणा असतो दोन ओळींचा फक्त, पण आता संधी चालून आले तर होऊ द्या मनसोक्त. कार्यक्रम ठरता ठरता आमची मैत्री होती घट्ट, माझी आणि दीपराज रावांची. कार्यक्रम ठरता ठरता आमची मैत्री होती घट्ट आणि माझी एंट्री होता क्षणी दीपराजराव प्रेमातच पडले चक्क. अहो नाव घेण्याचे बक्षीस देण्यासाठी, नाव घेण्याचे बक्षीस देण्यासाठी घेतले खूप कष्ट, अशी आहे माझी आणि दीपराजरावांच्या प्रेमाची गोष्ट, प्रेमाची गोष्ट.
अगं ये मावशी, आर्यन दत्तराम गांगरकर सुद्धा बघ हट्ट करून बसले. त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की माझं सुद्धा मावशीनं नाव घ्यावं.
आर्यन आर्यन राव नाव आहे का?
आर्यन गांगरकर.
तर अजगरात मजगर, मजगरात तळघर, तळघरात देवघर, देवघरात टेबल, टेबलावर ताट, ताटात वाटे आणि वाटीत गरे. अजगरात मजगर, मजगरात तळघर, तळघरात देवघर, देवघरात टेबल, टेबलावर ताट, ताटात वाटे आणि वाटीत गरे. नाव काय? आर्यन राव. दिसतात बरे पण नांदतील तेव्हाच खरे. अगं पोरीनो खाली वाट.